जय शिवराय मित्रांनो, मी जय मोरे पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठमोळा चॅनल मराठी ट्रॅव्हलर्स जय व्लॉग्समध्ये. आणि तुम्ही चॅनल नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि नक्की सांगा की आपल्या अष्टविनायक यात्रेच्या व्हिडिओ तुम्हाला कशा वाटतात. मी सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी अष्टविनायक यात्रेची एक प्लेलिस्ट बनवली, तीसुद्धा नक्की पहा.
आता आपण लवकरच लोणावळ्याला पोचू. तर आपल्याला एवढा पाऊस मिळाला की मी गोप्रो काढून ठेवलेला. तर मी गोप्रो वॉटरप्रूफिंग केले बाईकच्या इथे. तुम्हाला माहितीच असेल, गोप्रो जेव्हा आपण नॉर्मल यूज करतो तेव्हा तो वॉटरप्रूफ असतो, पण जेव्हा आपण त्याची केस यूज करतो किंवा माईक यूज करतो तेव्हा तो वॉटरप्रूफ नसतो. तर त्याला थोडीशी वॉटरप्रूफिंग करायला लागते. आता आम्ही लोणावळ्यात एंट्री करू. आता आपल्याला एकविरा इथं दर्शन होईल, कार्ले डोंगराचं दर्शन होईल. लांबूनच आपण पाया पडून पुढे जाणार आहोत. आता आले आपण बोर घाटामध्ये आणि बोर घाटात पण बाईक चालवायची मजा वेगळीच, हे तुम्हाला माहितीच आहे. या ब्रिजवर जाताना कधी कधी भीती वाटते.
आता आलो आपण अष्टविनायकातील तिसरा गणपती पालीचा श्री बल्लाळेश्वर. पाली हे मंदिर कोकणातील रायगड जिल्ह्यात असून ते पुण्याहून चांदणी चौक पाषाण बालेवाडी महामार्गा दोन तासाच्या अंतरावर आहे. पाली येथील हे मंदिर बल्लाळेश्वर या भक्ताच्या नावाने प्रसिद्ध असलेले एकमेव मंदिर आहे. येथे परंपरेनुसार प्रथम श्री धुंदी विनायक यांचे दर्शन घेतले जाते. हे मंदिर अशा प्रकारे उभारण्यात आले आहे की हिवाळ्यात दक्षिणायनात सूर्योदयाच्या वेळी सूर्याची किरणे थेट मूर्तीवर पडतात. मंदिर हे संपूर्णपणे दगडी असून या दगडांना शिचाच्या रसाने एकमेकांबरोबर चिटकवलेले आहे. एका दगडी सिंहासनावर बल्लाळेश्वराची मूर्ती स्थित आहे. मूर्तीचे डोळे आणि बेंबी हिरेजडित आहे. ही बल्लाळेश्वराची मूर्ती तीन फूट उंच आहे.
तिकडे आपलं मंदिर. आता आपण महडकडे प्रस्थान करतोय. तो ना खोपोली मार्गे जेव्हा मी पालीसाठी आतमध्ये एंट्री केली, एवढा जोरात पाऊस भेटला मला, मी गोप्रो सरळ पॅक करून ठेवून दिला, कारण एवढा जोरात पाऊस होता ना ते, कारण आता पावसाळे दिवस असल्यामुळे मी ग्लव्स पण घालू शकत नाही. तर ते पावसाचे थेंब असे माझ्या हातावर टपा टप टपा टप मारत होते. कार्ड चालत नाही का? टोटल आपण तीन वेळा रिफिल केलं. व्हिडिओच्या एंडिंगला पूर्ण तुम्हाला हिशोब सांगेन, आपला फ्युअल कितीचा लागला, आपण किती किलोमीटर चाललो आणि गाडीने एव्हरेज किती दिला आणि ओव्हरऑल आपला खर्च किती झाला या ट्रिपमध्ये, हे सर्व डिटेल तुम्हाला मी व्हिडिओच्या एंडिंगला नक्कीच देईन. आणि हा रूट कसा मी अरेंज केला आणि कशी ही ट्रिप प्लॅन केली ते सुद्धा तुम्हाला डिटेलमध्ये सांगेन. आता पालीच्या गणपतीकडून आपण चाललोय महडला.
अष्टविनायकामधील चौथा गणपती आणि आपल्या प्रदक्षिणेचा शेवटचा गणपती महाडचा श्री वरदविनायक. वरदविनायक या रूपात हा गणपती सर्व इच्छा आणि आकांक्षा पूर्ण करून आशीर्वाद प्रदान करतो. पुणे मुंबई महामार्गापासून तीन किलोमीटर तर पुण्याहून ऐंशी किलोमीटर हे मुंबईच्या जवळ स्थित आहे. या मंदिरात आपल्याला गणेशाच्या दोन मूर्त्या दिसतात. एक गाभाऱ्याच्या बाहेर आहे आणि एक गाभाऱ्याच्या आत. गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर सर्वप्रथम रिद्धी आणि सिद्धी यांच्या मूर्त्या दिसतात, मग गणपतीच्या दोन मूर्त्या. या मूर्त्या पूर्वाभिमुख आहेत. या देवळात एक नंदादीप अखंड तेवत आहे. असे म्हणतात की हा नंदादीप अठराशे ब्याण्णव पासून अखंड जळत आहे. याच तळ्यात मूर्ती सापडली होती, जी मूर्ती देवळाच्या गाभाऱ्याबाहेर आहे.
जय शिवराय मित्रांनो, आपलं अष्टविनायक दर्शन, आठी बाप्पांचं दर्शन पूर्णपणे आणि सक्सेसफुली झालेलं आहे. कुठेही मला रांगेत उभे राहायची गरज लागली नाही. जर तुम्ही पावसामध्ये राईड करत असाल, ते पण देवस्थानाच्या ठिकाणी, तर तुम्हाला क्वचितच गर्दी मिळेल. म्हणजे नाईंटी नाईन पर्सेंट तुम्हाला गर्दी मिळणारच नाही, कारण पावसात कोण बाहेर पडत नाही. सो हा हीच ती वेळ आहे राईडची सुद्धा तुम्ही मजा घेऊ शकता आणि देवस्थानं सुद्धा करू शकता. तर मी अशा प्रकारे अष्टविनायक यात्रा माझी पूर्ण केले, दोन दिवसात केले पूर्ण. आता सहा वाजलेत. काल सकाळी पावणेसात सात वाजता मी घर सोडलेलं आणि आज बघू मी पावणेसात सात वाजता घरी पोहोचणार नाही, मला जवळपास आठ वाजतील, कारण मला आता घाई नाही आहे. आठ नऊ वाजले तरी मला काही एक घाई नाही, कारण कसं आपलं दर्शन सुखरूप झालं आणि मला सुखरूप घरी पोचायचं आहे. पावसामध्ये राईड करण्याचं सर्वात मेजर रिझन म्हणजे हे निसर्गाशी आपण एकरूप होऊन जातो. म्हणजे निसर्ग एवढं सुंदर आहे ना, ते पावसामध्ये अजून सुंदर होतं. आपण इथे रस्त्यावरती राईड करतोय आणि बाजूलाच आपल्या एक ओढं वाहतंय नदीसारखं, ते पण पावसाच्या पाण्याचं. किती मस्त सीन आहे. एका साईडला डोंगर, मध्ये रस्ता आणि खाली नदी टाईप ओढं. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त फिरायला भेटलं पाहिजे.
सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो.